जत नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी बसपा युतीच्या वतीने माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांनी भरला उमेदवारी अर्ज. यावेळी जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
आज आमचे नेते आदरणीय माजी आमदार जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आज नगराध्यक्ष या पदासाठी राष्ट्रवादी अजितदादा गटातून घड्याळ चिन्हावरती मी अर्ज भरलेला आहे. निश्चितपणानं या शहराचा विकास करण्यासाठी जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं 24-0 करू आम्ही. जसं मागं सोसायटी जत विकास सोसायटीला 13-0 करून आम्ही 14-15 फरकान सीटा आणल्या, त्याच पद्धतीनं या नगरपालिकेला करू. अतिशय चांगलं असं वातावरण आहे. नगरपालिकेचं आता जे बिघडलेलं वातावरण आहे, या शहरात जी गुंडगिरी, दहशत, टोळी युद्ध जे चालू आहे ते निश्चितपणानं थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली करू. आज व्यापारी असो, आमच्या माता भगिनी असो, यांना जतमध्ये फिरणं राहणं अवघड झालेलं आहे. फक्त प्रत्येक गोष्टीत वर्गणी, मग गणपती वर्गणी असेल आणि कुठली वर्गणी असेल, पुन्हा नेत्याचा वाढदिवस असेल, फक्त आता लग्नाची वर्गणी मागायची तेवढी शिल्लक राहिलेली आहे आणि ती मागू नये म्हणून आमचे पॅनल सत्तेत आणायचे. आज आमच्या मुली ज्या शाळेला जातात, हायस्कूलला असतील, कॉलेजला असतील, त्या शाळेतून परत येऊसपर्यंत त्यांच्या आईवडिलांच्या जीवात जीव नसतोय. माझी मुलगी शाळेतून व्यवस्थित परत येईल का नाही, अशा पद्धतीची गुंडगिरी आणि दहशत या जत सारख्या शहरात चालू झालेल्या आहे. आणि ते जगताप साहेबांच्या आणि आमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी निश्चितपणानं मोडून काढू. हा शब्द आम्ही जतवासियांना देतो. कुठल्याही पद्धतीचा अन्याय या जत शहरातील आमच्या मतदार बंधूंच्यावरती होणार नाही. आज जी पाण्याची अवस्था आहे, 10-12 दिवसातून पाणी येते, ते निश्चितपणानं आम्ही रोज पाणी देण्याचा प्रयत्न करू, निश्चितपणानं देऊ. या जत नगरपालिकेचा जो विकासाचा गाडा आज चिखलात रुतलेला आहे तो निश्चितपणानं जगताप साहेब, आम्ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं अजितदादाच्या पक्षातून राष्ट्रवादीचं आमचं घड्याळ आहे आणि त्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं या जत शहरमध्ये राहणाऱ्या आमच्या माता भगिनींना निश्चितपणानं न्याय देऊ ही ग्वाही मी आपल्याला देतो आणि थांबतो. जय राष्ट्रवादी.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्यामार्फत आम्ही एक सक्षम पॅनल जतवासियांना दिलेलं आहे. जत शहरामध्ये जे अस्वच्छता आहे, गुंडगिरी वाढलेली आहे, व्यापाऱ्यामध्ये दहशत आहे, एवढंच नाही तर जे उमेदवारी फॉर्म भरायला जातात त्यांना फॉर्म भरू नये म्हणून त्यांच्यावर दहशत निर्माण केली जाते, त्यांना दबाव तंत्र केला जातो आहे. त्यामुळं कुठल्याही दबावाला न बळी पडता आमचं पॅनल स्वतंत्र झालेलं आहे. पण तो जत शहरामध्ये जे दबावतंत्राचा जो प्रयोग चालू आहे तो निश्चितपणे वाईट आहे आणि जतच्या जनतेला जतचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अजितदादाकडे अर्थ खात आहे, त्यामुळे जतच्या विकासासाठी पैशाचं कमी पडणार नाही आणि आम्ही जास्तीत जास्त निधी जतवासियांना आणून देण्याचं काम या राष्ट्रवादी अजितदादाच्या गटामार्फत करू आणि जनतेनं आम्हाला आम्ही एक सक्षम पॅनल, एक वैचारिक पातळीवर आणि विकासासाठी एक चांगलं पॅनल आम्ही अजितदादा गटात तयार केलेलं आहे. त्या गटाला जनतेने स्वयंपूर्ण पाठिंबा द्यावा आणि आशीर्वाद देऊन मोठ्या संख्येनं आमच्या पॅनलला निवडून द्यावं अशा प्रकारचे ग्वाही करतो. त्याच पद्धतीनं आमच्याबरोबर बसपाचा गट आमच्यासोबत आहे, त्यांना पण आपण 2 सीटा दिलेल्या आहेत. बाकीच्या सर्व सीटावर आम्ही सक्षम असं पॅनल केलेलं आहे. बसपा आणि राष्ट्रवादी हे दोन्ही मिळून आम्ही जतमध्ये चांगल्या पद्धतीचा विकास करू, सर्वांगीण विकास करू अशी ग्वाही देतो आणि जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची आम्ही विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.